क्या ना अभी हो गया उनका सूचना.
Thank you. काय म्हणतो?
क्या ना अभी हो गया उनका सूचना.
Thank you. काय म्हणतो?
बंदोबस्त पार पाडलेला आहे. आजचे देखील व्ही व्ही आय पी यांना झेड प्लस असा सुरक्षा वर्ग वाईज करण्यासाठी जे अधिकारी दिलेले आहेत त्यांच्या ब्रीफिंग करतील, त्यानंतर तुम्हाला जेवणासाठी सोडण्यात येईल आणि इथे आपापल्या पॉईंटवर डिप्लॉय व्हायचं आहे.
पोलीस कर्मचारी यांचा बंदोबस्त आहे. ट्रॅफिक पोलीस या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक नागरिकांना सोडण्यात येणार आहे.
सांगून देऊ ना की नाही.
सांगितलं ना मी.
त्याच्या ठिकाणी काय बंदोबस्त असणार आहे?
आज या ठिकाणी संध्याकाळी सभेचं आयोजन केलेलं आहे. सभेच्या अनुषंगाने अ, स्थानिक पोलीस स्टेशन तसेच बाहेरून देखील अ, बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. या ठिकाणी सुमारे अ, चारशे पोलीस कर्मचारी युनिफॉर्ममध्ये आहेत आणि शंभरपेक्षा जास्त पोलीस कर्मचारी हे साध्या वेशातील आहेत. त्याचबरोबर दंगल नियंत्रक पथक देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. ट्रॅफिकचं देखील नियोजन करण्यात आलेलं आहे. मैदानाच्या बाजूलाच एक मोठं मैदान आहे, त्या ठिकाणी पार्किंगची विशिष्ट व्यवस्था करण्यात आलेली आहे. व्ही आय पींसाठी वेगळी एंट्री असून त्या ठिकाणी वेगळा बंदोबस्त आहे. संपूर्ण ठिकाणी बॅरिकेटिंग करण्यात आलेलं आहे आणि सभेच्या ठिकाणी प्रत्येक व्यक्ती याला चेकिंग फ्रिस्किंग करूनच आत सोडण्यात येणार आहे. त्यासाठी विशेष अशी अ, व्यवस्था करण्यात आलेली आहे. मैदानामध्ये कुठलीही बॅग, कुठली पाण्याची बॉटल, कुठल्याही याचं याला परवानगी नाही.
प्रत्येकाला फ्रिस्किंग करून आणि कुठलंही साहित्य सोबत न नेता आत सोडण्यात येणार आहे आणि सर्व ठिकाणी अ, साध्या वेशातील तसेच युनिफॉर्ममधील देखील या ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
ओके.
उद्धव ठाकरे माजी मुख्यमंत्री आहेत, त्यांच्यासाठी वैयक्तिक काही विषय
अ, त्यांच्या जो सुरक्षा जो दर्जा आहे त्याप्रमाणे सुरक्षेचं पूर्णप्रमाणे यंत्रणा करण्यात आलेली आहे.
सभेसाठी येणारे जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी काही नियम वगैरे?
त्यांना स्ट्रिक्टली हेच नियम आहेत की सभेमध्ये त्यांनी येताना कुठलीही वस्तू सोबत आणायची नाही. त्यांनी फक्त रिकाम्या हाताने यायचं. पाण्याची बॉटल देखील ते मध्ये आणू शकत नाही. कुठली बॅग, कुठली वस्तू सोबत त्यांच्याबरोबर अलाउड नाही आहे.
ठीक.